दररोज आपण जी एस संबंधित एक शॉर्ट व्हिडिओ अपलोड करत असतो आणि त्या माध्यमातून अधिकची माहिती घेत असतो. जी एसमध्ये प्रामुख्याने आपण एम पी एस सीचे प्रश्न घेत असतो, जे आधी झालेले पेपर आहेत त्यातून ते प्रश्न घेतले जातात. असाच एक प्रश्न, खालीलपैकी कोणता कर हा भारतीय अर्थव्यवस्थेमध्ये अप्रत्यक्ष कर नाही? अप्रत्यक्ष कर नाही याचा अर्थ असा आहे की प्रत्यक्ष कर आहे. ऑप्शन काय काय दिलेले आहेत? महामंडळ कर, विक्री कर, उत्पादन कर आणि जकात कर. इथे आपल्याला काय विचारलंय? प्रत्यक्ष कर विचारलेला आहे, म्हणजे अप्रत्यक्ष कर नाही असं विचारलेलं आहे. तर आपण करांचे प्रकार समजून घेऊ. करांचे प्रामुख्याने दोन प्रकार असतात, प्रत्यक्ष कर आणि अप्रत्यक्ष कर. ज्या वेळेस कराचा भार म्हणजेच बर्डन आहे आणि कर भरणारा व्यक्ती एकच असतो त्याला म्हणतात प्रत्यक्ष कर. जसं आपण बघतो की इन्कम टॅक्स आहे, आयकर आहे, जसं व्यक्ती आहे त्याची कंपनी वगैरे आहे त्यावर त्यांच्या उत्पन्नावर लावला जाणारा कर. त्याच्यानंतर कॉर्पोरेट टॅक्स आहे. कॉर्पोरेट टॅक्स म्हणजे तुम्ही त्याला म्हणू शकता महामंडळ कर आहे. जे कंपन्यांच्या नफ्यावर जो कर लावला जातो त्याला आपण कॉर्पोरेट टॅक्स असं म्हणतो, महामंडळ कर असं म्हणतो. त्याच्यानंतर वेल्थ टॅक्स, संपत्ती कर सुद्धा असतो. त्याच्यानंतर कॅपिटल गेन टॅक्स आहे, भांडवली नफा कर. अशा प्रकारे वेगवेगळ्या करांचे प्रकार आपल्याला पाहायला मिळतात. म्हणून आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर काय होईल इथे? महामंडळ कर, कारण तो कसा एक प्रत्यक्ष कर आहे. उरलेले कर कोणकोणते आहेत? जसं इथे विक्री कर सांगितलेले आहे, सेल्स टॅक्स, त्याच्यानंतर उत्पादन कर, एक्साइज ड्युटी आहे, त्याच्यानंतर जकात आहे, त्याला कस्टम ड्युटी जसं आपण म्हणतो. जसं मी तुम्हाला सांगितलं इनडायरेक्ट टॅक्स आहे. इनडायरेक्ट टॅक्समध्ये काय काय गोष्टी समावेश होतात? इनडायरेक्ट टॅक्स आपण कशाला म्हणू शकतो की ज्याच्यावर कर लावला जातो तो व्यक्ती आणि ज्या जो कर भरतो तो व्यक्ती ही दोन वेगवेगळे व्यक्ती असतात, तेव्हा त्याला आपण इनडायरेक्ट टॅक्स असं म्हणत असतो. म्हणजे कसं, यामध्ये आपण कराचा भार दुसऱ्या व्यक्तीवर टाकू शकतो, यालाच आपण इनडायरेक्ट टॅक्स असं म्हणतो. याची काही उदाहरणं आपण बघतो की जसं जी एस टी आहे, गुड्स अँड सर्व्हिसेस टॅक्स आहे, त्यामध्ये आता सध्या आपण बघतो की व्हॅल्यू ॲडेड टॅक्स आहे, त्याच्यानंतर एक्साईज आहे, हे जे आहे ते एकत्रित केलेले आहे जी एस टीमध्ये. जी एस टी हा जो टॅक्स आहे प्रामुख्याने दोन हजार सतरा पासून अंमलात आलेला आहे. की यामध्ये एक कर सांगितलेला आहे कस्टम ड्युटी. कस्टम ड्युटी म्हणजे परदेशातून जो माल आयात होतो त्यावर लागणारा जो कर असतो त्याला आपण सीमा शुल्क असं म्हणतो किंवा कस्टम म्हणतो किंवा आयात शुल्क सुद्धा तुम्ही म्हणू शकता. त्याच्यानंतर उत्पादन कर केला आपण एक्साइज ड्युटी असं म्हणतो. आता जी एस टी मध्ये तो समाविष्ट केलेला आहे, परंतु Concept अजूनही विचारली जाते. जी एस टी बद्दल डिटेल इन्फॉर्मेशन तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायची आहे. याआधी आपण बाकीच्या व्हिडिओमध्ये ते एक्सप्लेन केलेले आहे. अशाच प्रकारे डेली आपण प्रश्न अपलोड करत असतो आणि अनालिसिस करत असतो. अधिक माहितीसाठी आपलं स्पर्धा विश्व ऑफिशियल हे टेलिग्राम तुम्ही जॉईन करू शकता. तिथे तुम्हाला डेली नोटिफिकेशन मिळतील. सकाळी दहा वाजता जसा व्हिडिओ अपलोड होतो तशा तुम्हाला नोटिफिकेशन मिळत राहतील. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करू शकता. धन्यवाद.